तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा. आज खूप दिवसानंतर आपलं एक व्लॉग येत आहे. तर तो व्लॉग तर मी मग सांगितलंच होतं की आपण एका जणाच्या घरी जात आहोत त्यांना भेटायला. तर चला आपण पाहूयात आपण कोणाच्या घरी जायला होते. तर चला, तर आपण आलेलो आहोत पोटभरे भैयाकडे. तर हे आहे आपलं भैया नाव काय, परम भैया.
परमवीर.
हां, परमवीर भैया. आणि हे आहे आपली साक्षी. तर आपण आलेलो आहोत पोटभरे फॅमिलीकडे. तर हे आहे आपली पोटभरे फॅमिली जी इन्स्टावरती यूट्यूबवरती खूप व्हायरल होत आहे, गाजत आहे, सर्वांना त्यांचे व्हिडिओ आवडत आहेत. एका गरीब घरातली ही फॅमिली आहे आणि ते खूप पुढे पण जात आहेत, ह्याचा पण खूप आनंद वाटतोय. आणि तेही आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या मराठवाड्यातले आहेत आणि ते पण बीड जिल्ह्यातले आहेत. त्याच्यामुळे थोडीशी आपण त्यांची मुलाखत पण घेणार आहोत. तर भैया, तुमच्या नावापासून आपण सुरुवात करूया.
माझं नाव परमवीर नवनाथ पोटभरे.
अच्छा, आणि तुमचं?
साक्षी प्रमोद पोटभरे.
मग तुम्हाला व्हिडिओ करायची आयडिया कशी आली?
आयडिया म्हणजे मला पहिल्यापासूनच अशी ही होतं की आपण फेमस व्हावं.
हां
इन्स्टावर टिकटॉकपासून मला नाद होता, पण टिकटॉकला काही अं, म्हणजे यूज नव्हते येत, तरी पण आम्ही व्हिडिओ मी काढीत होतो एकट्यात.
हां हम्म
मग तसंच काहीतरी आता सात आठ वर्ष झालं, तरी पण व्हायरल नव्हता झालो मी.
हम्म
आणि मग पुन्हा आता लग्न झाल्यास अं, मी काढायला लागलो व्हिडिओ.
अच्छा, हां
मग थोड्या थोड्या यूज यायला लागल्या, चार पाच हजार अशा यूज आल्यानंतर पुन्हा मग लग्न झालं.
हां
माझ्या वडिलांनी लग्न केलं मामाच्या मुलीसोबत आणि साक्षीसोबत.
हम्म
मग साक्षीचे व्हिडिओ मी एक पहिला व्हिडिओ सोडला की साक्षीचा एक अं, चार मिलियनकडे व्हिडिओ गेला पहिलाच.
हां हम्म
मग मी दुसरा पण टाकला, म्हणलं आता साक्षीच साक्षीचा जेव्हा आपण व्हिडिओ टाकताना तेव्हाच जास्त व्हायरल होईल.
हां
मग दुसरा पण संध्याकाळी पण साक्षीचा एक व्हिडिओ टाकला, ते पण गेला दोन मिलियनवर. मग दररोज दररोज असं टाकीत टाकीत अं, मी व्हिडिओ टाकले तर दिवसाला आमचे अं, पंचवीस ते सव्वीस हजार फॉलोअर्स लागले दिवसाला.
अच्छा, हां,
पंधरा दिवसात तर एक लाख फॉलोअर्स झाले आणि महिन्यामध्ये तीन साडेतीन लाख फॉलोअर्स झाले.
अरे वा, छान, मस्त.
हा, ते पण साक्षीमुळं.
हां,
मग आज अजून पण आम्ही अशीच मेहनत करतो दररोज आणि दररोज व्हिडिओ सुरू असतात आमचे.
हम्म अशीच मेहनत करा आणि खूप पुढे पण जा. आता ह्यांचे दोन लाखाचं दोन लाख प्लस सबस्क्रायबर आहेत, तर लवकरच ह्यांचे दहा लाख पण सबस्क्रायबर व्हावे तुमच्या म्हणजे आपल्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने. आणि तुम्ही पण सगळी जी यूट्यूब फॅमिली आहे ही पण ह्यांची एक फॅमिली होऊन जावी अशी आमची पण इच्छा आहे. <clears throat> आणि साक्षी, तुला कसं सांगायचं की म्हणजे तुझी पण जर्नी कशी होती ह्याच्यातली?
हं, चांगला होता.
चांगला होता असं स्टार्टिंगला नवीन नवीन व्हिडिओ करू वाटत होते का नव्हते?
हां. हां, मला आधी करू वाटत होते.
अच्छा, ओके.
हं.
पण मीच तिला काढू देत ना, म्हणजे ते मीच तिच्या काढीत नव्हतो व्हिडिओ.
हम्म. हां हां
मग अं, तिला ती काढा काढा म्हणत होती, पण काढीत नव्हतो. मग म्हणलं एक व्हिडिओ सहज आपलं टाकावा, ते पहिलाच व्हिडिओ चार मिलियनवर गेला.
हां हम्म. जे तुमचे एवढे मोठे व्हिडिओ आहेत सर्व मी पाहिले पण आहेत काही काही व्हिडिओ. तर एक व्हिडिओ तुम्ही करून दाखवताल का? म्हणजे एक तुमची जी डायलॉग वगैरे जे असेल, म्हणजे त्यातला एक भांडणाचा एक व्हिडिओ आहे ना, त्यातलं तर थोडंसं करून दाखवा ना मला.
हं.
हां,
बर.
कोणता घेताय?
हां
सांग ना.
<laughs> काय सांगू?
हां, बरं ते मटणाचं कुठलं आहे ते बिर्याणीचं ते वाला.
हां हां हां.
हम्म.
निका भात भात वाढायला लागली मला, जरा पीस पण वाढ की. हा, तू सगळे खायला लागलीस ना.
अहो मला खाता थोडंच राहिलंय. काय व?
हा, सकाळी बी तूच खाल्लं, आता बी तूच खायला लागलीस. मला निका भात भात चारून माझं पोट फुगव.
तुम्ही खात नाहीत मटण म्हणून खा भात.
तो खा मटन मटन. हम्म, खातो. मला तर ते दररोजच आहे ना भात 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 न वरण. मला तू खायचं मटन चांगलं चांगलं.
मस्त. <laughs> आणखीन एक माझ्यासाठी.
गावाला गेलतो तर अं, काय खायला आणा येत नाही का हो तुम्हाला?
अरे, पैसेच नव्हते म्हणून वडापाव आणला तेवढा.
होय, तुम्ही खाऊन येत जावा आणि मला म्हणजे आणायचं नाही का नाही?
कावा काय खातोय? तुला तर विश्वासच नाही वा थोडा माणसाला. काय मी खाऊन येत नाही, मी तुझ्यासाठी आणतोय. थोडे पैसे असते ती तर तू लगे विश्वासच नाही. ही खाऊन आलं, ती खाऊन आलं, कवा खात?
मग आणायचं थोडं तर.
हो, माझ्याकडे कवा पैसे असले सांगत नाही का? एवढी माया करून अशी कशी बोलतीस गे सारखं?
एकदम मस्त डायलॉग डिलिव्हरी दोघांची पण. आणि मेन गोष्ट म्हणजे दोघं पण एकमेकांना असं खूप समजून पण घेतात आणि डायलॉग डिलिव्हरी करताना अं, म्हणजे काय एकमेकाचं समजून घेणं, पुन्हा जिथं डायलॉग संपलं की लगेच कळते की बाबा पुढं काय बोलायचं वगैरे, हे दोघांना खूप लवकर कळालेलं आहे. तर अं, अशीच तुमची दोघांची जी जर्नी आहे ती अशी चालू राहू द्या. आणि दहा लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आम्हाला बरोबर आम्ही पण येतो बिर्याणी खायला.
हा हा, बोल ना.
हो.
फक्त मला पण काय करा, जसं ह्यांना भात देता ना तसं पण मला भात भात द्या. आणि माझ्या माझे पीस आहेत ना तिकडं पार्सल करायचे, हा स्वतः खायचे नाही.
बर बर.
हा. <laughs>
लाईक करा, सबस्क्राईब करा
लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
<laughs> आणि सबस्क्राईब करा.
हां, तर तुम्हाला कशी वाटली ही पोटभरे फॅमिली? तर ह्यांचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट पण करा खाली. पा पाहत राहा माझे व्हिडिओ. बाय.